Pune Nashik महामार्ग समृद्ध शेतीपट्ट्यामधून बाजारपेठा आणि बंदरापर्यंत कृषी उत्पादनांची वाहतूक करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतो. नाशिक ही भारताची द्राक्ष आणि कांद्याची राजधानी आहे. भारताचे द्राक्ष, कांदे आणि डाळिंबाचे अव्वल उत्पादन इथे होत असते. निर्यात दर्जाच्या द्राक्ष आणि वाईन द्राक्षांच्या शीतसाखळी लॉजिस्टिक्ससाठी हा महामार्ग महत्त्वाचा आहे. आशियातील सर्वात मोठ्या कांदा बाजारपेठ असलेल्या लासलगावमधील कांदे या मार्गाने इतर राज्य आणि बंदरांमध्ये नेले जातात. तसेच पुणे भागातील ऊस, टोमॅटो आणि इतर पालेभाज्यांचाही येथे पुरवठा केला जातो. नाशिक हे भारताची वाईन कॅपिटल आहे. सुला, यॉर्क, ग्रोवर, झांपा इत्यादी wine festival, vineyard stay, wine tasting events आंतरराष्ट्रीय पर्यटकांना आकर्षित करतात. या महामार्गामुळे पर्यटन क्षेत्रात खूप मोलाची भर पडलेली आहे. महामार्गाच्या विस्तारानंतर दोन शहरांच्या दरम्यान असणाऱ्या पर्यटनात महत्त्वपूर्ण विकास होईल यात शंका नाही.